प्रश्न असा आहे, एक दुकानदार 48,000 रुपये छापील किमतीवर 12% सूट देतो व त्यावर 10% नफा मिळवतो. जर त्यांनी कोणतीही सूट दिली नाही तर त्याला किती टक्के नफा मिळेल? मग या प्रश्नामध्ये आपल्याला काय करावं लागेल की आधी ज्यावेळेस छापील किमतीवर 12% सूट आहे त्यावेळी विक्री किती ते शोधावं लागेल. मग आता छापील किंमत जी आहे त्या छापील किमतीवर 12% सूट असताना विक्री काय होईल? 48,000ची जी छापील किंमत आहे त्याच्यावर 12% सूट असल्यामुळे त्याची जी विक्री आहे ती 88% विक्री असणार, कारण की 100% मधले 12% काढायचे, उरले 88% ही काय असणार आहे? विक्री असणार आहे. मग या ठिकाणी हे दोन शून्य कॅन्सल, पण ही विक्री होत असताना खरेदी किती रुपयाला केली ही आपल्याला माहित नाही. मग काय करावं लागेल, 100 रुपयाची खरेदी मानू आणि त्यावेळी नफा झालेला आहे 10% नफा, म्हणजे याचा अर्थ खरेदी किंमत 100 असताना विक्री होत आहे 10 वाढून घ्यायची याच्यात, म्हणजे 110ची विक्री होत आहे. मग आपल्याला असं म्हणता येईल 110ची विक्री जेव्हा असते तेव्हा खरेदी 100ची, मग ही 480 गुणिले 88 ही जी विक्री आहे तेव्हा त्याची खरेदी काय या ठिकाणी x मानायचा आणि या पद्धतीने आपण उत्तर काढत असतो, त्या पद्धतीने काढून घ्यायचं. मग होईल काय, हा शून्य कॅन्सल, शून्य कॅन्सल, 11 1 11, 11 8 88, आणि मग जे खरेदी किमतीचं उत्तर मिळणार आहे ते काय मिळणार आहे, 8 8 64, हातचे आले 6, 8 चौक 32, 32 आणि 6 38, आणि त्याला हे गुणिले 100 येतील. म्हणजे या ठिकाणी जी खरेदी किंमत होईल ती खरेदी किंमत होणार आहे 38,400 रुपयाची ही खरेदी झाली. आता यावरून प्रश्न पुढे आहे की त्यांनी कोणतीही सूट दिली नाही तर केली तर विक्री होणार आहे 48,000 रुपयाची, आणि आपल्याला माहिती आहे खरेदी आहे 38,400 रुपयाची, विक्री 48,000 रुपयाची, मग याच्यावरून नफा काढायचा. नफा काढण्यासाठी आपल्याला विक्री किमतीतून खरेदी किंमत वजा करावं लागेल, तेव्हा तो नफा मिळणार आहे. मग या ठिकाणी 1000 मधले 400 गेले, 600 राहिले. इथे काय होईल, या ठिकाणी हे 39 होतील, तर या ठिकाणी राहतील 9, म्हणजे 9,600 रुपये हा नफा मिळाला. परंतु आपल्याला टक्क्यामध्ये नफा पाहिजे, म्हणून शेकडा नफा जर काढायचा असेल तर शेकडा नफा काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, हा नफा जो आहे तो नफा अंशात मांडायचा आणि कशाच्या खरेदीवर आहे तो 38,400 रुपयाच्या खरेदीवर आहे. मग 38,400 रुपये इथे मांडायचे, गुणिले 100 करायचे, हे दोन शून्य कॅन्सल होतील, हे दोन शून्य कॅन्सल होतील, 384 या ठिकाणी भाग देईल आपण 9,600 ला. 2चा जर भाग दिला तर 84 दुने 768. मग या ठिकाणी 10 मधले 8 गेले, 2 राहिले, इथं 7 झाले. 16 मधले 7 गेले, या ठिकाणी राहिले 9, इथं या ठिकाणी राहील 8. 8 9 मधून 8 गेले, 1 राहील आणि वरून घेतला काय? 0. आणि आपल्या लक्षात येईल 384 5, 384 5 होतील 1920. याचा अर्थ असा आहे की या ठिकाणी त्याला नफा होणार आहे 25%, म्हणून त्याचं पर्याय उत्तर आहे दुसरा पर्याय.